खूप वेळा आपण असं करतो की शिल्लक राहिलेला उकडलेला बटाटा आपण फ्रीजमध्ये ठेवतो, तर ती चूक अजिबात करू नका. का तर काय होतं, तर पहिला असा होता की त्याचं टेक्स्चर खराब होतं. तुम्ही जर उकडलेले बटाटे अधिक काळ टिकावेत यासाठी ते फ्रीजमध्ये ठेवत असाल तर तुमचा हा मोठा गैरसमज आहे. फ्रीजमध्ये बटाटे टिकत नाहीत तर ते खराब होतात, त्यामुळे बटाट्याचे टेक्स्चर लवकर बिघडण्याची शक्यता असते. सेकंड थिंग, बटाट्याची चव विचित्र लागते. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलेले बटाट्याची चव घेतली तर तुमच्या लक्षात येईल की यामुळे बटाट्याची मूळ चव नष्ट होते. थंडीमुळे ते मऊ होतात आणि त्याची चवही विचित्र लागते. सोबत आरोग्यासाठी आपल्या नुकसानकारक सुद्धा आहे. उकडलेले बटाटे थंड करून पुन्हा गरम केल्याने ॲक्रिलामाइडची पातळी वाढते, त्यामुळे ते आरोग्यासाठी नुकसानकारकच ठरतात. याशिवाय फ्रीजमध्ये ठेवल्याने बटाट्यातील सर्व पोषक तत्वे नष्ट होतात. आता आपण बटाटे खाण्याचे की फायदे आणि नुकसानही बघू. बटाटा गुणाने थंड, पचायला जड आणि वजन वाढवतो, म्हणून बटाटा सगळ्यांसाठी हितकर नसतो. सेकंड असं आहे की आयुर्वेदानुसार बटाटा वात वाढवतो. थर्ड वन is the बटाटा शरीरातील उष्णता कमी करतो आणि वजन देखील वाढवतो. आता बटाटा खावं तरी कुणी खावं? ज्यांना वजन वाढवायचे आहे ते खाऊ शकतात. लहान मुलांना थोड्या प्रमाणामध्ये बटाटा दिला तर त्यांचे वजनही चांगले वाढते आणि ज्यांची पचनशक्ती चांगली आहे तेही बटाटा खाऊ शकतात. बटाटा कितीही चांगला असला तरी लिमिटमध्ये खावा. आठवड्यातून एक किंवा दोनदा खाऊ शकतात. सतत बटाटा खाल्ल्याने काही दिवसांनी शरीरात वात वाढू शकतो, म्हणून बटाट्याचे वापर जपूनच वापर करा. रोजच्या स्वयंपाकासाठी बटाटे आणि कांदे हे दोन आवश्यक घटक आहेत. कांदा रोजच्या स्वयंपाकात वापरला जातो, शिवाय बटाट्याचा वापरही कमी होत नाही. त्यामुळे अनेक जण एकाच वेळी अधिक बटाटे आणि कांदे खरेदी करतात, जेणेकरून पुन्हा पुन्हा बाजारात जावं लागणार नाही. कांदे बटाट्याचा वापर हा सर्वच घरांमध्ये केला जातो, परंतु पावसाळ्यात बऱ्याचदा त्यांना कोंब फुटतात किंवा ते लवकर सडतात. हे टाळण्यासाठी चला तर आपण काही टिप्स पाहू. टिप नंबर एक, कांदा आणि बटाटा हे नेहमी वेगवेगळे ठेवावे. त्यासोबत इतर कोणतीही फळं किंवा भाज्या ठेवू नये. कांदा आणि बटाटासुद्धा वेगवेगळा ठेवावा, कारण आर्द्रतेमुळे त्यांना कोंब फुटतात. टिप नंबर दोन, कांदे बटाटे उबदार ठिकाणी ठेवू नका. पावसाळ्यात शक्यतो हवेशीर ठिकाणी कांदे बटाटे साठवून ठेवा, यामुळे त्यांना लवकर कोंब फुटणार नाही. उबदार ठिकाणी कांदे बटाटे ठेवल्यास ते सडतात.
टिप नंबर तीन, फ्रीजमध्ये कांदे बटाटे ठेवू नका. फ्रीजमध्ये ओलावा असल्यामुळे तिथे कांदे बटाटे लगेच खराब होऊ शकतात. फ्रीजमध्ये बटाटे मऊ पडतात आणि त्याला कोंब फुटतात. टिप नंबर चार, फ्रीजमध्ये अर्धा चिरलेला कांदा आणि बटाटा मुळीच ठेवू नका. शक्यतो कांदे बटाटे बाहेर हवेशीर जागी साठवून ठेवा. टिप नंबर पाच, सुती कपड्यांमध्ये किंवा सुती कपड्याच्या पिशवीत कांदे बटाटे ठेवा. यामुळे हवा खेळती राहते आणि कांदे बटाटे खराब होत नाहीत.